गणेश कडू असेल, प्रीतमदादा म्हात्रे असतील, यांनी सगळ्यांनी दोघांनी आपली भूमिका आणि आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सगळेजण जो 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 ज्या ज्या क्षणी येईल त्या क्षणी तो भारतीय जनता पार्टीचा होतो आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये तो आणि परिवारामध्ये सामील होतो. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, केंद्रीय मंत्री सुरेश प्रभूजी आपल्याला सगळ्यांना माहिती असतील. सुरेशजी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आणि 1 ते 1.5 तासामध्ये ते केंद्रीय मंत्री झाले. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये नवा जुना असा काही काही विषय नसतो. म्हणजे आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं इथे बसलेले जे भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, मला अगदी गहिवरून येतंय की दुसऱ्यांदा मला भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि पनवेल, उरण, कर्जत या तिन्ही मतदारसंघामध्ये प्रवास करत असताना पुन्हा एकदा जबाबदारी दिली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं पक्षप्रवेश झाल्यानंतर पुन्हा एकदा पाठीमागून एकदा विचार येतो, सगळं जे पडद्यासमोर दिसतं की त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे कार्यकर्ते, मग त्यावेळेचे माननीय नंदू पटवर्धन आहेत तिथे, त्यांचे काका मोरवण्णा असतील, त्यावेळेचे सगळे पदाधिकारी असतील आणि आम्ही त्यावेळेला विद्यार्थी संघटनेचं काम करत होतो. 87 ते 95 मी विद्यार्थी परिषद काम केलं, जूनला थांबलो आणि ऑक्टोबर 95 पासून भारतीय जनता पार्टीचं काम करत गेलो. त्याच्यामुळे त्या वेळेपासून 95 पासून भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे काय काय कशी कशी होते आणि कसं वाढत गेलं. 95ला काम करायला लागलो, मग महानगरपालिकेच्या निवडणूक आली, मला ते बाळासाहेब पाटील 97 पासून सक्रिय झाले. त्याच्यानंतर अनेक जण पक्षप्रवेश केले. 2014ला माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो जणांचा पक्षप्रवेश केला. त्याच्यानंतर अनेक जणांचा पक्षप्रवेश केला, पक्ष वाढत गेला, वाढत गेला, वाढत गेला आणि आता तर तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सहकार्याने आपली ताकद ही पनवेल, उरण आणि कर्जत विधानसभा तिन्ही विधानसभामध्ये अत्यंत मजबूत अशी झालेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही नितीनभाई पाटील वगैरे आम्ही ज्या वेळेला विचार करत होतो, ज्या वेळेला आम्ही महानगरपालिकेचं गणित मांडत होतो, त्यावेळेला गेल्या वेळेला 78 पैकी 51 जागा या भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढवल्या होत्या. आणि पुढच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून पनवेल महानगरपालिकेचा आम्ही ज्या वेळेला विचार करत होतो, त्यावेळेला त्यावेळेचे 51, त्याच्यानंतर पक्षात आलेले काही जण, असे 56-57 नगरसेवक आणि ती जी संख्या आहे पुढच्या निवडणुकीला कुठल्याही परिस्थितीत 65, 78 पैकी 65 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आले पाहिजेत. याच्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आमची तशी व्यूहरचना सुरू होती. पण त्याच्यानंतर कानावर आलं की भाऊ येत आहेत, म्हात्रे साहेब येत आहेत, प्रीतम येतोय आणि त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्ते 78 पैकी 75 नव्हे तर 78 पैकी 78 जागा या पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडून आणेल एवढी ताकद झालेली आहे. खारघर, कामोठा, कळंबोली, तळोजा, पनवेल, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, कुठेही तुम्ही नजर फिरवा, कुठेही नजर फिरवा, आत्ताचे आपले नगरसेवक आणि बाकीच्या विरोधकांची ताकद तुम्ही बघितली तर आता पनवेल महानगरपालिका असेल, येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, उरण नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुका या सप्टेंबर ऑक्टोबरच्या मध्ये 20-20 20-20 दिवसांनी या निवडणुका येणार आहेत. पहिले 200 225 नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या 4 नगरपालिकांच्या निवडणुका लागतील, परत 20 दिवसांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, परत 20 दिवसांनी या महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि ताकदीने या सगळ्या निवडणुका आपण जिंकणार आहोत. आपलं हे कार्यालय जे आहे, कार्यालय हे कार्याचा आलय आणि नियोजन करण्यासाठी म्हणून कार्यालय असतं. ज्या वेळेला नगरपालिका निवडणूक होती त्या नगरपालिकाच्या निवडणुकीला ज्या वेळेला नगरसेवकांची बैठक झाली त्यावेळेला माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांतजी असतील, परेश ठाकूर असतील, यांनी सगळ्या नगरसेवकांना सांगितलं की तुमचं संपर्क कार्यालय असू दे. त्याच्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर प्रत्येक नगरसेवकाचं संपर्क कार्यालय आहे. पनवेल महानगरपालिका, पनवेल विधानसभा, उरण विधानसभा या ठिकाणी पाहिलं तर अनेक जनसंपर्क कार्यालयामध्ये आहेत, कार्यालय आहेत आणि त्याच्यातून सर्वसामान्य नागरिकांचं काम हे केलं जातं. याही कार्यालयामध्ये त्या कार्यालयाचा समावेश झालेला आहे. इथूनही सर्वसामान्य नागरिक असतील, कार्यकर्त्यांची कामं तर काय, व्यासपीठावर बसलेले इथून तिथपर्यंत सगळे कार्यकर्त्यांची कामं करतात, पण कार्यकर्त्यांची कामं आपण सगळे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते आहोत, आपणही स्वतः काम आपली काम करू शकतो, पण सर्वसामान्य नागरिकांचं काम हे सर्व कार्यकर्त्यांमधनं होतंय, तसंच काम याही कार्यालयामधनं होईल. त्याच्यामुळे उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार मित्र सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टीची जी वाढलेली ताकद आहे, ही वाढलेली अधिकाधिक जी वाढते ताकद, ते ताकदीचा अभिमान हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि याच्या पुढच्या कालावधीमध्ये निवडणुकामध्ये काय ताकद आहे ती आपण विरोधकांना दाखवून देणार आहोत. त्याच्यामुळे इथेच थांबतो. धन्यवाद.